तर निघूया का, जाऊया का russia ला? कुठं जायचा तर घरी का russia ला?
russia.
तर मम्मी बनवते बेसनचा पोला आणि मी तर खातोय मस्तपैकी राईस. व्हेज राईस आहे, न वाटल नॉन व्हेज आहे. तर मम्मी बनवते बेसनचा पोला आणि मी तर खातोय मस्तपैकी राईस. व्हेज राईस आहे, न वाटल नॉन व्हेज आहे. एक नंबर गरम आहे. तर कढईमध्ये डायरेक्ट आपला बेसनचा पोळा मम्मीने बनवून टाकलाय. आता तो जेवणासोबत मस्त भाजीसोबत भात वगैरे त्यासोबत खायचा. नमस्कार, आपल्या aagrisanskruti चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आता मी चाललो आहे चेंबूरच्या आपल्या पोस्ट ऑफिसला हर्षदाला घेऊन. तर कशाला चालू आहे ते तुम्हाला तिथे गेल्यावरच कळेल. तर आता व्हिडिओ एंडपर्यंत बघा आणि व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि मेन म्हणजे सबस्क्राईब करा व्हिडिओला यार. चला तर बाय. तर लांबनच हर्षदा दिसते मला, चालते बिचारी. तर हर्षदा चालली आहे russia ला. कशा पोस्टामध्ये गेल्यावर तुम्हाला कळेल कुठं चाललोय आणि कुठं नाही ते. तर आत्ताच पोस्टामध्ये आलो मी आणि हर्षदा. तर पोस्टामध्ये यायचं कारण दोन आहेत. पहिली गोष्ट तर हर्षदाचा अकाउंट बंद झाला आहे, तो चालू करायचा आहे. आणि दुसरा मेन कारण म्हणजे त्याला russia ला राहतो तर त्याला राखी पाठवायची आहे. तर तिचा सक्का भाव नाही, माझा कंपनीतला मित्र 8 वर्षापासूनचा, जेव्हा मी कामाला होतो तेव्हाचा. तर त्याला कशी ही राखी बांधायची. पहिला कसं म्हणजे त्याचं लग्न झालेलं आहे, त्याला पोरगी आहे मोठी. तर त्याच्या बायकोला मी वहिनी वगैरे बोलायचं, मग हिचा फोन यायचा, आमचं लग्न नव्हतं झालं. तर हा तो म्हणजे जेवताना बोलायचं काय माझ्या बहिणीचा फोन आला का असं असं. मग ते भाव बहिणीचं नातं झालं. त्याच्यानंतर एकमेकांना रक्षाबंधन भाऊबीज करायला लागले. 2 वर्ष मुंबईमध्ये करायला लागले आणि तो आता बिचारा russia ला गेला आहे. तर आपण पोस्टामध्ये आलो इंटरनॅशनल कुरिअर करायला आणि आपला म्हणजे बँकेचं कामसुद्धा करायला. तर आता त्या बिचाऱ्याला राखी वगैरे पाठवायच्या आणि कसं भाऊबीजेला त्याने हिला फोन केला की मला शर्ट वगैरे काय घेऊ नकोस, त्या बदली म्हणजे लोणचा आणि मसाला वगैरे कुरिअर कर. तर ते सुद्धा आपल्याला कारण की तिथं कसं खायावला वगैरे म्हणजे जे आपलं म्हणजे इंडियन फूड्स आहे ते वगैरे भेटत नाही. मग कसं जेवणामध्ये कधी कधी चटणी आणि म्हणजे आपली जी चटणी असते खोबऱ्याची आणि शेंगदाण्याची वगैरे ती वगैरे म्हणजे मागवलेली भावबीजला त्यांनी हिच्याकडनं, तर मग ते सुद्धा कुरिअर केलं आणि लोणचा वगैरे. मग ते कधी कधी कसं व्यवस्थित जेवण असेल तिकडे तर मग निदान त्याच्याबरोबर तरी बिचारा खाऊ शकतो, म्हणून त्याच्यामुळे थोडं थोडं पाव पाव किलो ते सुद्धा घेतलं म्हणजे राखीबरोबर ते सुद्धा पाठवायला. तर आता जाऊया का आतमध्ये? चला चला आतमध्ये डायरेक्ट. तर आत्ताच काम वगैरे झालंय, वैतागली पोर, काहीतरी नाश्ता वगैरे करूया. तर सगळं आपलं कुरिअर झालंय का? कुरिअर
नाही, ते लोकांनी सांगितले की सर्व वेगवेगळं करायला, राखी वगैरे.
अच्छा, पण कुरिअर तर केलंच ना?
कुरिअर केलं.
अच्छा, तर ते लोकांनी म्हणजे ना खायच्या गोष्टी वेगळ्या आणि म्हणजे पार्सल, म्हणजे पार्सल काय आपलं नॉर्मल होतं, फक्त राखी होती बस, बाकी काय नव्हतं. तर आता जाऊया आता, चला. तर निघूया का, जाऊया का रशियाला?
चला.
कुठं जायचा?
घरी.
घरी का रशियाला?
russia.
चल गप्प घरी आता.
तर संध्याकाळ झाले आणि आत्ता व्हिडिओ करतो मी, कारण की दुपारी आलो थकून वगैरे आणि झोपून गेलो डायरेक्ट मी, कारण की जेवलो वगैरे आणि थकलेलो, मग झोपून गेलो. हर्षदाला वगैरे सोडलं. आणि मला कसा व्हिडिओ वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा, सबस्क्राईब मेन इम्पॉर्टंट करा. आणि उद्या मम्मी पप्पा जाणार आहेत गावी सप्त्याला, तर आता मी जेवण घेतो, तर तुम्हाला दाखवतो जेवणात आपल्या काय काय आहे. तर बाय बाय.